चला, सत्तावीस लांब आहे, चला चला चला, पुढे चला, पुढे चला, बसा बसा.
तर बघा आता आमचं विमान चालू आहे. आता इथून स्लो स्लो चालू आहे. टेक ऑफ केलेलं बघा कसं होतंय.
टेक ऑफ केल्या मम्मीला व्हिडिओ काढता येणार नाही.
विमानात होता का तुम्ही? डुबुक डुबुक बोला.
त्याचा जागी उचल.
कुठं काय होतं ना,
हे तिकडून जाणार ना आता. हळूहळू
कसं वळ होतं बघ.
जवळ गेलं बघितलं.
अगे आता उडायला लागले बघा.
हळू हळू हळू, पाय वाजू नका रे.
ओ वाव. कार्तिक
ए
अंशू चार ओरडतायत बघा त्या. चारूने दोन तीन वेळा केलाय प्रवास तरी तिला एन्जॉय वाटतंय. अजून नाही उडलं, फास्ट चाललंय. उडलं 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 उडलं, कळालंच नाही. अरे बापरे, मला आता असं झालं कुठे लपू आता. आई ग काळे.
बारामती घ्या म्हणा.
नदी कसली सुंदर दिसते दिदे. काय काहीतरी होते की वेगळं पण शरीराला उभं राहिल्यासारखं. हा अयो
ते फिरवते आता तिकडं त्या दिशेला. पोझिशन असे ना
काळे, तुम्ही असा व्हिडिओ नव्हता घेतला हो.
आता.
आता ग बाई. अगं पण आबळ आबळ
अयो, काय विमान अजून सरळ होते काय? अजून वर- उंच जाते.
मग लय उंच जाणार
चाळीस हजार फुटावरती माझा कान दुखायला लागलेला.
अयो, काय म्हणतर वाटलं की घाम आला की.
लय काळी बिकरी आहे.
आता काय दिसाना, आता सगळं आभाळ दिसतंय, ढग दिसतायत आता. अ, म-
आता मी सोडू शकते आता.
ढग राहिले खाली.
मम्मी, दादाला फोन करते एवढं काम कर. आणि आता
चक्कर आवायले.
रोजा
काय?
खाली.
आता बघा आभाळात आलं. इथून वरून काही सुद्धा खालचं सिटी दिसत नाही. दिसते दिसते, थोडं थोडं दिसते.
मी सीट बेल्ट काढू.
फर्स्ट टाइम आहे तर खूप भीती वाटते. काहीतरी कुठेतरी उंच आणून सोडून दिल्यासारखं वाटते. पायाच्या खाली काहीच नाही असं वाटते. थोडं असं तिरकं सरळ होते ग असं.
फिरतंय ग हे आता ते आपण ओढताना असं ओढलो ना, मग त्याचं टन मारून माघारी जातो
है ना? हम्म.
हेलिकॉप्टर पण उडते ना. कसं वाटतंय तुला पप्पा? अरे पप्पा, चालू करून
ऍक्च्युली समुद्र दिसाय पाहिजे जवळपास,
पप्पा.
आहे का नाही?
पप्पा,
हम्म.
हा.
एसी चालू करून दे.
हा, करतो थांब.
फायटर प्लेन तर ह्याच्यापेक्षा उंच उडतं ना?
अं, त्याचं स्पीड लय जबरदस्त.
आपल्या इथं तरी कशाला ठेवायचं? इथं खालीच आहे. आपलं कशाला भारी लावायचं? आपलं कशाला?